अहो आज लयच उशीर झालाय बघा.
हा ना, आता आपलं आवरायचं, या लेकरांचं आवरायचं. बरं काय होतं, उशीर झाला की लोक कामाधंद्याचे दिवस आहेत ना, मग कामाला जातात ना.
होय ना, समधी लोक जातील बघा रानाने. चला.
10-5 नाही भेटल्यावर पोटाला काय खायचं सांग बरं.
होय होय, चला लवकर चला बरं. ए पोरांनो वाज बरं.
चला वाजावर बा. इथं मंदिर आहे बघ देवीचं. अगोदर देवीचंच म्हणू जरा मग जाऊ पुढं.
देवीचं मंदिर आहे इथं. होय होय होय, गाणं होय.
इथं उभा राहा पोरांनो असा आता.
बांगड्याची माळा लिंबावानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला, उभी हाय नदीच्या काठाला, मरिया आलिया तुमच्या भेटीला, मरिया आलिया तुमच्या भेटीला. बांगड्याची माळा लिंबावानी डोळा, ए बाय ए बाय ये ग बाहेर. बांगड्याची माळा लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, लखाबाई आले भेटीला. ए ताई ए आई, अगं ये की बाहेर, लखाबाई आली बघ लखाबाई, ये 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 बाहेर द्यावं काहीतरी. ए ताई गार अग गार डोंगराची हवन बाय ग सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाय ग सोसना गारवा. ए ताई अग ये की बाहेर, अग ये बाहेर ये बाहेर. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
अरे लेकरांनो जा, 10-5 रुपये गोळा होतील बघा.
चल चल तिकडे. ए दादा दादा दे र, अ दादा द्याव, दादा द्याव, द्या देवीच्या नावाने द्याव. अ दादा द्या. गार डोंगराची हवन बायला श्वसन गारवा. द्या दादा द्या द्या, अ दादा द्याव. इकडे इकडे बाळा, इकडे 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 याव दादा द्याव, 10-5 रुपये द्या, देवीच्या नावाने द्याव.
चला अगं ये, दोन चार घरे जाऊ चल.
गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा गार. दादा द्याव, अ ताई द्याव. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. मरिया आली भेटीला. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
दे रे दादा 10 रुपये दे बघ देवीच्या नावानं.
ए बाय, ए मावशे, दे ग. हा, करेन देवी तुझं. हा.
चल ह्या घरी घे,
गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
इथं इथं घे रे, ह्या घरी.
कल्याण करीन देवी तुझा, सगळं होईल समजा तुझं नीट होईल बघ.
चला पुढल्या घरी.
गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला. ए ताई, देवी भले करण बघ तुझं, समजा नीट होईल.
दादा द्या हो 10-5 रुपये.
अरे काय लावलंय तुम्ही? तुमचा आजा हेच करीत होता, तुमचा बाप हेच करीत होता. अरे भीक मागून कुठं तुमचं पोट भरन का?
द्या द्या गरीबाला द्या.
जरा शाळा बिळा शिका, कामाधंद्याला लागा लागा. हे कवर चालायचं असंच? हा, जरा आता देतो 10 रुपये मग, पण ही बंद करा धंदे असले आता.
बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला.
अरे पोरांनो घ्या. दे ग मावशी. चल
देवी भलं करण तुझं. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
कल्याण.
देवी समद भलं करण बघ तुझं. हा. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
अरे भिकाऱ्यांनो, काय तुम्ही असले भीक मागत? आम्ही बघा शाळा शिकवतो, शाळा शिका ना तुम्ही. शाळा शिका, जा निघा, नाही देत पैसे. नाहीत पैसे आमच्याकडे नाहीत पैसे.
नाही दिलं लेकरांनी पैसे.
अहो पोरांचं शिक्षणाचं हाय व वय, आणि असं आपल्या संग भिका मागतात बघा. काय नशिबाला आलंय बघा लेकरांच्या.
पोटापुरतं झालं आजचं 10 अरे
पास झालं बाबा. तुम्ही तीच करता, तुमच्या बापाने तीच केलं ना, आम्ही पण तीच करायचं का आता?
अरे लेकरा, मग जगायचं कसं? वगैरे तिथे त्याला सांग समजून.
आम्हाला शाळा शिकायची. अरे दादा, असं नको करू. आपल्याला हे नाही केलं तर आपल्याला पैसे कुठून येणार? आपण शिकणार कसं?
अरे खाणार काय पोटाला? ती बघ, ती पाहुण्याचं पोरग ती काय म्हणताय का? पुढे ये रे बाळ तू. अरे तुम्ही माझ्या पोटची लेकर, आता आम्ही म्हातारा झालो, तुम्ही काय खाता? तुम्हाला हे करावं लागेल.
कसं काय करेन पण जीव देईन.
जीव देईन.
अहो काय म्हणतोय पोर?
हा इकडे ये तू, इकडे. जीव देईन म्हणजे इकडे ये, इकडे. हा हनू नका, हनू नका म्हणजे काय?
अहो हाणू नका, अहो हाणू नका ना, अहो कशाला हाणता? अहो लेकराला हाणू नका व.
हनू नका म्हणजे हनू नका.
अहो लेकराला हाणू नका व.
मग याचा लाड करायचा काय? हा कोण करायचं हे?
अहो लहान आहे व, कळत नाही त्याला, कळण सांगते मी समजून, हाणू नका त्याला.
अरे माझ्या बापाने हे केल्यामुळं 10-5 रुपये येऊन जगतोय आणि तुम्हाला जगतोय.
अहो
आणि तू मग अरे मग नको म्हणजे एवढी याला मस्ती, एवढी
बाबांना का आणू?
अहो नका नका, अहो हाणू नका व लेकराला, अहो नका हाणू लेकराला.
मस्ती, एवढी मस्ती. हा करणार का नाही?
नाही
होय करतोय करतोय,
नाही करणार.
नाही
अहो हाणू नका.
अरे बघ त्याची मस्ती करशील का नाही सांग?
नाही
अहो, मी सांगते समजून.
नाही करणार.
अहो
अरे जीव घेईन तुझा जीव. करणार नाही, करणार नाही.
नका हाणू ना.
नाही, मी करीत नाही, जा पळा तिकडे.
खाशील काय? अरे लेकरांनी नाही केलं कुणी करायचं हे? काय खायचं? दिदे अगं तू तरी समजून सांगायचं का नाही?
सांगितलं बाबा, पण त्याने ऐकलंच नाही.
काय ऐकलं नाही? अरे ह्याच्यातून 10-5 रुपये येते, शिक्षणाला पैसे कुठून आणायचे?
अहो लहान आहे तर ते समजून सांगते ना मी.
अरे शिक्षण घेणं आपलं काम नाही रे, आपलं भीक मागायचं आणि पोट भरायचं. मोठ्या माणसाची कामं शिक्षण करायला आता येईल करू. कुठे गेलं बघशील त्याला? बघ बघ बघ, परत येणार नाही म्हणलं, जीव देईन तिकडं.
अहो नाही म्हणलं ते रागाने म्हणलं येईल व, तुम्ही नका काय काळजी करू,
अरे पाहुण्याचं लेकरू हा करतय ना, इथं आलं तरी त्याला आहे का लाज शरम? आणि ते शाळेतले पोरं काय बोलले एवढा राग.
तुम्ही नका मनाला लावून घेऊन येईल ते, मी सांगते समजून. तुम्ही बघ रे दादा.
बघ रे बघ दाद्याला, बघ रे बघ.
अहो उठा उठा, अहो, रडू नका असं, उठा बरं.
अरे मग काय खायचं पोटाला? 10 रुपये नाही म्हणलं, मला वाटत नाही का भीक मागणं चांगलं नाही? पण कुठून पैसे आणायचे? आपल्या बापदानं आपल्याला काय शेती वाडी घरदार बांधून ठेवले का? पालात राहायचं आणि भीक मागून खायचं.
अहो असं काही बोलायला लागलं. आता आपला धंदाच आहे की हो, आता काय करायचं आपण दुसरं समज येत बी नाही काय आपल्याला. हा
अरे पोरग नाही म्हातारपणी हाताखाली राहिलं तर आपलं काय, उपाशी मारावं लागल. बरे नाही मंदिर घेऊन फिरलो तर पैसे नसते, भीक मागून कोण देतो आपल्याला?
अहो काय बी करू आपण, बघू आपण प्रयत्न करू तरी त्यांना काहीतरी थोडंफार शिक्षण तर देऊ, आपल्याकडून होईल तेवढं करू की आपण.
काय करायचं रे?
बाबा बाबा तो पळत गेलाय, तो म्हणला की मी परत येणारच नाही.
काय
सांग
काय
नाही सापडला
जा बाबाला सांग. नाही.
तर काय करायचं?
आता कसं करायचं वा? कुठे गेला अजून लेकरू आपलं?
अरे धरायचं ना तुम्ही दोघांनी मिळून त्याला.
नाही, तो म्हणला बाबाला जाऊन सांग मी नाही येणार.
अगं बघायचं ना बाई, आणायचं ना ग त्याला हाताला धरून.
तो म्हणला मी नाही येणार आता.
अहो कुठे गेला असं?
चल पालाव जाऊन मग बघू.
देवी, अगं कुठे गेलं माझं लेकरू रे देवा.
चल घरी ठेवून जाऊ बघायला.
होय. हे द्या उचलून डोक्यावर माझ्या.
दे दे घे ग बाई ताट आपलं. चल
कुठे गेला असं?
काय करते आता, लेकरांना लाज वाटते धंद्याची.
तुम्हाला सांग, तुम्ही कायला मारायचं बरं त्याला एवढं?
तर मग धंदा नाही करायचा, ज्याच्यावर पोट भरतोय ती नाही करायचं, खायचं काय?
गोडीने सांगायचं ना पोराला. मारलंय धपा धपा लेकराला, गेला निघून कुठं आलं नाही म्हणजे काय करायचं? लेकरू कुठे गेला अजून ग माय?
बघ भेळ भेटेल थोडी.
हा हा बेळ आहे इथं, बघा काय भेटलं तर. ए ताय, अगं देवीच्या नावाने दे ग. ए मावशे, अगं देवी आली ग दारात तुझ्या. देवी कल्याण करीन बघ तुझं, लय भारी धंदा होईल बघ तुझा आज. दे काहीतरी दे बाई. चला
दिली का भेळ?
दिली दिली बेळ दिली. आता
सगळे लेकराच्या भरोशावर आलं बघ.
आयुष्य गेलं बघा काम करून हे,
मग आता करणार काय, खायचं काय?
आयुष्य भीक मागण्यात गेलं, मागून खाण्यात गेलं.
पोराने सोडली अर्ध्यात साथ.
कुठं असं हो माझं लेकरू?
काय आता मला तर आठवण सुद्धा होत नाही, झाले किती दिवस ग गेलेले. माय
ए आई,
शिवाडे
सेंदराचा भारी माळू ना मळवट ग, सेंदराचा भारी माळू ना मळवट,
ए आई,
ये ग भाई,
लक्ष्मी आई.
समज कल्याण करीन बघ तुझं.
हाय ना त्यात, हाय हाय कुंकू आहे. हा. चला लेकरामुळे तरी पोटाला भेटत आहे. चल बा.
ए माय
मावशी
ये ग बाहेर ये.
द्यावो देवीला तू.
भाकर तुकडा असला तर घे जरा.
काय भाकर कुटका आहे का? शिळ पाता असेल तर द्या. आहे ना. द्या. भूक लागली व सकाळपासून कुणी दिलं नाही. भूक लागली ना तुला पोरी? हा द्या.
हम्म.
देवी तुमचं भलं करेन. घ्या कुटका द्या थोडासा खायला.
चला माघारी येतो आम्ही, येताना परत द्या.
जाऊ दे चला.
चला हा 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 चला.
येतो आम्ही. हा
दमले ग आई मी इथंच.
अरे
अगं काय करते बाई आता, मला होत नाही ग, कंबर दुखतंय माझं.
इथले माणसं तेवढे 10-5 मिळतील पोटाला बा. भाकरी थोडीशी गोळा झाली ना, 10-5 रुपये गोळा झाले की जीवाला मग जरा बरं वाटेल बघ.
हे कुठे ठेवायचं बाबा? झाडाखाली ठेवू? झाडाखाली.
इथंच ठेव. बघ थोडस उडे आण, तडाखा हाणून घे, मग 10-5 मिळतील बघ तुला.
चल आई बघू तिकडे.
तू बस ग बाई इथे.
मी घेते पैसे.
हा हा पैसे आण.
द्यावं दादा देवीच्या नावानं.
द्यावं दादा थोडं फार तरी.
देवी तुमचं भले करे. दादा द्या. देवी कल्याण करेन तुमचं.
चला आई दुसरी.
चल तिकडे चल, दुकान लागलंय तिकडे जाऊ चल.
ए अरे आज ड्युटीला नाही गेला का तू?
जायची इच्छाच नाही झाली माझी.
अरे पण एवढा नाराज काय आज? हा अरे मी तुला असा नाराज कवाच नाही पाहिला, काय झालंय तुला?
सर तुम्ही मला लय मोठं केलंय. आज 15 वर्ष झालं मी घर सोडून आलो या.
अरे आता मला एक सांग, तू काय म्हणत होता मला कामाला ठेव, कामाला ठेवून तू आज अधिकारी झाला असता का माझ्याकडं? तुला लहानाचं मोठा तर केला ना, आज ह्या थराला आला का नाही तू अधिकारी झाला. बरं तू एवढा नाराज काय, याचं काय कारण बिरण सांग ना मला जरा.
सर मी तुम्हाला म्हणजे खोटं सांगितलं होतं की मला कोणीच नाही, पण
मला मला तर पाहिलं म्हणलाय तू, तुला कोणीच नाही, आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोणी नाही.
तेच सांगतो मी.
हा
15 वर्षापूर्वी मी माझं घर सोडून आलो होतो.
हा
आई बाप बहीण सगळेच मला.
बर, सगळे आहेत आणि मग मग तर उलट भारी.
हां,
काय झालंय मग?
पण पण मी त्यांच्यापासून पळून आलो होतो.
पळून आलाय वय रे काय?
मला त्यांची परंपरा कायम चालवायची नव्हती. मला तीच नव्हतं करायचं आयुष्यभर. मला माझं भविष्य उज्ज्वल करायचं होतं. म्हणून मी माझे आई बाप, बहीण, बाप सगळ्यांना सोडून पळून आलतो इथं.
तरी मला तुझी डोळ्यात तळमळ दिसत होती बरं का, म्हणलं ह्यो काहीतरी लपितोय.
आणि मला आज त्यांची आठवण लई येते.
बरं एवढंच आहे ना, मग काय काळजी करतो तू? त्यांना भेटायला जायचे ना आपल्याला. चल माझी गाडी आहे, तू एक काम कर, बॅग भर आणि बॅग भरून घेऊन ये, गाडीत ये, जाऊ आपण त्यांच्याकडं.
तुमचं लय उपकार आहेत सर माझ्यावर.
अरे उपकार नाही, असं नाही बोलायचं काय, माझं कर्तव्य ते मी केलं ना.
बापाने माझ्यासाठी जे केलेलं नाही ते तुम्ही केलेलं आहे माझ्यासाठी.
असू दे, ते बोलून नाही धावायचं. झालं ना तू तुझं तुझं जी मनात होतं तिथं पूर्ण झालं का नाही?
पूर्ण झालं. पण माझा बाप आज आई बाप कशी असत्यान, जिवंत आहेत का मेल्यात ते सुधीक माहीत नाही मला.
काय का अरे नका का बघा ना, मला मागं म्हणलं असतं तरी आपण जाऊन आलो असतो.
15 वर्षात बघितलं सुधीक नाही मी त्यांना.
बरं चल नको टाइम करू, बॅग भर ये, मी आहे गाडीपाशी. हा उरक पाटकुनी.
हा.
भाकर आली का नाही का आपल्याला काही?
आज कोणी भाकरच नाही दिली व.
अरे मग तांदूळ घे जाता जाता आपल्याला थोडस शिजून खाऊत. अरे तू,
अहो काका काय चाललंय?
अरे काय आता हेच पोटा पाण्याचं.
अहो पण कवर असं का, कवर असं हिंडायचं?
बस रे. अरे पण नाही हिंडून खातो काय?
अहो पण आता
तू गेला, तुझ्या अगोदर पोरग पळून गेलं बघ.
मग आता या लेकराच्या जीवावर सगळं चाललंय.
मग काका काय करीन तेव्हा तरी? आता तुम्ही दररोज दिवस असं हिंडायचं म्हणल्यावर त्याचं वय झालंय.
कुठं गेलं काय करते ती लेकरू?
आता काका तेव्हा गेला त्याचं जाऊ द्या, पण आता बघा ना दीदी एवढी मोठी झाली, हिचं लग्नाचं बघायचं का असंच फिरायचं का?
अरे दाद्या, मी लग्न केलं तर ह्यांना कोण बघल? ह्यांचं खाणं पिणार वय झालंय त्यांचं, कसे राहतील ते सांग.
अरे मग काय अशीच राहायची बिना लग्नाची?
अहो ते म्हणतंय बरोबर आहे की. अहो आता एक जान जवान लेकरू झालंय की आपलं, आता तिचे हात पिवळे केलं पाहिजे का नाही?
आणि असं गावगाव हिंडणं बरं दिसतं का?
बघ का दस्तळ तिचं लग्न करून टाकतो, मग होईल आपलं पोटा पाण्याचं कसं बी.
सर, माझी आई बाप इथं इथं.
काय आता आमच्यासाठी जीवाच.
अहो हे कोण आहे?
अरे काय झालं याला?
कोण आहे हे?
ए ए ए बाळ, अरे तुझं काम नाही ए पोरा, अरे आमचं ए, तू का आणून घेतोस? ए ए अरे काय झालंय?
काय झालंय
तू का आणून घेतोस?
अरे लेकरा का रे असं हाणून घ्यायला लागलास? हे आमचं काम आहे.
तुम्ही?
अरे कोण आहेस तू?
अरे अरे झालंय काय?
अरे अहो रडत
रडतो काय तू?
अहो साहेब कोण आहे पोरग, का आणून घेते?
अहो मुलगा तुमचा मुलगा आहे त्यो.
बाबा
हा आमचं पोरग आहे?
हा,
हो आमचं पोरग लहान असताना पळून गेलं आमच्या कार्यक्रमातून,
अहो लहान असतानाच आलेला आहे त्यो. आणि
एवढं मोठं झालं.
आपलं सोने आहे, सोने आहे तो,
हो ना, काय रे,
बाबा
सोने आहे ह्यो माझा, माझा सोन्या, सोन्या. अरे कुठे गेला होता रे? अरे आई बापाला सोडून कुठे गेला?
अहो आम्ही तर असं सोडलो, ते वाटलं लेकरू कुठे गेलं, लय रागा रागात गेलो.
केवढं मोठं झालंय माझं लेकरू. कसं आहेस बाळा तू?
आईची कृपा म्हणायचं लेकरू परत आलो आमचं.
मला माफ करा बाबा.
बोल बोल तू.
अरे तुझ्या कृपेने भेटलं का माझं लेकरू?
अरे काहीच कसं वाटलं नाही तुला?
आई बाबा, मला माफ.
एक बहीण आई बाप सोडून गेला, आठवण नाही आली तुला आमची?
अरे ते ते मरत होतो रे आम्ही तुझ्यासाठी रे लेकरा.
कायम तुझी आठवण काढून,
माझ्या चुकीची शिक्षा तुम्हाला भेटली.
अरे कायम रडायच्या तुझ्या आठवणीत ते.
आजपासून नाही, माझी जबाबदारी होती, पण माझ्यामुळं माझ्या बहिणीला तुम्हाला लय सहन करावं लागलं. माझ्या बहिणीला तुम्हाला भीक मागावं लागलं, दुसऱ्या पुढे हात पसरायला लागलं.
आणि आता एक सांगू का तुम्हाला, आता तुम्हाला ही करायची गरज राहिलेली नाही. पोऱ्या तुमचा, अहो पोऱ्या तुमचा अधिकारी झालाय, मोठा अधिकारी झालाय तो.
कोण करल? काय म्हणता असं?
त्याच्यामुळे तुम्ही ही करा नाही. तुमच्या बापाने बी हीच केलं, तुम्ही तीच करताय.
मग काय
आणि पोरावर बी तीच पाळी होती. पोऱ्या उग माझ्याकडे आला, ते त्या आत्ता अधिकारी झालाय. आत्ता एक काम करू आपण, त्याचं लग्न करू. आणि बरं का रे, ह्यांना सुद्धा इथं ठेवू नको, त्यांना तुझ्या बरोबर घे.
अहो आम्हाला एक सोन्यासारखं एक लेकरू पोरगी अगोदर तिचं लग्न करावं लागेल ना आम्हाला.
तिचं करा, याला मुलगी बघू. पण आता ही करायची गरज नाही राहिली हो. आणि जर ह्यांनी जर तुम्हाला सोडलं नसतं किंवा जर इथं राहिला असता तर हीच पुढं चालू असतं.
आमच्या आमच्या मागे त्याला बी भीकच मागावं लागली असती.
तुम्हाला शेवटी बिकच मागायची पाळी होती, बरोबर आहे का?
आम्हाला वाईट वाटलं पण त्यांनी घेतलेला निर्णय योग्य घेतला.
आणि योग्य वा.
पळून गेलं पण अधिकारी झालो पोरग.
अहो मी पोटच्या पोरावानी सांभाळाय त्याला, जसा माझ्याकडे आलाय ना.
लय लय उपकार झाले हो तुमचे, लय उपकार झाले.
नाही काय नाही काय नाही, असू द्या. आता ही तुम्ही बी ना निवांत राहा, त्याच्या बरोबर या. मुलीचं लग्न करा, नंतर त्याचं करा. आता अडचण राहिलेली नाही तुम्हाला.
साहेब तुमचं लय उपकार होईना, या माऊलीचा आशीर्वाद लागेल बघा तुम्हाला, माझं लेकरू सांभाळत.
काय नाही काय नाही काय, असू द्या असू द्या. अहो कर्तव्य केलंय मी, माझं करणं काम होतं, कोणाला तरी आधार देणं काम होतं.
आहे. आजपासून तुझ्या डोक्यावरच हे देऊळ देवाऱ्यात राहील आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत.
चल लेकरा, लय रे वाट पाहावं लागली तुझी. जाऊ दे, उशिरा का होईना भेटला, म्हातारपणी गरज होती तुझी, आलास. आता टेन्शन गेलं त्या लेकराला चांगलं स्थळ बघून लग्न करू. चल देव,
बरं आता घ्या ही सगळं घ्या, घरी चला.
चला ही घ्या.
आता देऊळ तू घे घरापर्यंत. चल घे घे बाळा ताट.
ते उचलून त्या
देवाच्याच आशीर्वादाने लागला देव.
थोडं इकडे घे. पोराने आपलं सार्थक केलं आपल्या जीवनात.
चला.